नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांच्यासाठी gruhpayogi vastu sanch yojana आणि सेफ्टी किट योजना महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाकडून सुरू करण्यात आली आहे. पण बऱ्याच दिवसापासून ही योजना बंद होती. भांडी किट आणि सेफ्टी किटचे वाटप बंद करण्यात आले होते. या भांडी किट योजनेचा लाभ बऱ्याच बांधकाम कामगारांना अजूनही मिळाला नाही, पण आता ही योजना पुन्हा सुरू करण्यात आली आहे. आणि या योजनेमध्ये फक्त काही ठराविक बांधकाम कामगारांनाच सध्या भांडी सेट आणि पेटीचे वाटप करण्यात येत आहे. आता हे भांडी किट वाटप कोणत्या कामगारांना मिळणार आहे, तसेच सेफ्टी किट पेटी कोणत्या बांधकाम कामगारांना देण्यात येणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, नुकताच एप्रिल महिन्यामध्ये बांधकाम कामगारांच्यासाठी भांडी किट योजना पुन्हा सुरू करण्यात आली आहे, तसेच पेटी वाटप सुद्धा पुन्हा सुरू करण्यात आले आहे. आता या योजनेमध्ये फक्त ज्या बांधकाम कामगारांची नोंदणी ॲक्टिव्ह आहे आणि ते एप्रिलमध्ये संपणार आहे अशा बांधकाम कामगारांना या बांधकाम कामगार भांडी किट सेट आणि सेफ्टी किट पेटी बांधकाम कामगारांना दिले जाणार आहे. आणि राहिलेले जे इतर बांधकाम कामगार आहेत त्या बांधकाम कामगारांना एप्रिल नंतर भांडी किट आणि सेफ्टी किट देण्यात येणार आहे. भांडी किट सेफ्टी किटसाठी तुम्ही तुमच्या जवळच्या जिल्हा वाटप ठिकाणी चौकशी करून हे किट मिळवू शकता. तसेच मित्रांनो, जर तुमचे एप्रिल महिन्यात रजिस्ट्रेशन संपणार असेल तर तुम्ही लवकरात लवकर भांडी किट योजना आणि सेफ्टी किट योजनेचा लाभ घ्या. आणि मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या बांधकाम कामगार मित्रासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.